हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत थोड्या वेगळ्या पद्धतीने
चविष्ट असा टोमॅटो राईस. बघू शकता, दिसतानाच एवढा भारी टेम्पटिंग दिसतोय ना. कधीतरी वेगळा राईस खायला खूप भारी वाटतं. मग हा राईस बनवण्यासाठी आपल्याला एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल छान मस्त गरम करून घ्यायचं आहे. मग घालायची आहे यामध्ये राई आणि बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे, चिरलेला कांदा घालायचा आहे. थोडी इथे मी ओली हळद घातली आहे किसलेली, आलं घातलं आहे किसलेलं. मस्त छान फ्राय करून घ्यायचं आहे. मग यामध्ये घालायचे आहेत बारीक चिरलेले टोमॅटो आणि परत एकदा छान मस्त फ्राय करायचे आहेत टोमॅटो. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने झाकण लावून दहा मिनिटासाठी हे टोमॅटो छान शिजवून घ्यायचे आहेत. मग परत एकदा फ्राय करून यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, सांबार मसाला घालायचा आहे, थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि याच्यामध्ये मी चिंचेचं पाणी घातलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित एकत्र. आणि मग यामध्ये मी बॉईल केलेला राईस घेतला आहे, इथे शिजवलेला भात आहे हा, तो सगळा यामध्ये घालायचा आहे आपल्याला व्यवस्थित आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मस्त एकत्र फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता कलर तर एकदम सुरेख आलाय, खायला देखील इतका चविष्ट लागतो ना. झाकण ठेवायचं आहे आणि इथे आपल्याला तडका बनवायचा आहे. जिरं घातलं आहे मी, उडदाची डाळ, कढीपत्त्याची पाने, सुक्या हिरव्या लाल मिरच्या घातल्यात, परत हिंग घातला आहे. छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि हा तडका आपल्याला त्या भातावर घालायचा आहे. झाकण काढायचं आहे, तडका घालायचा आहे. सगळा तडका व्यवस्थित घातल्यानंतर यावर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम चविष्ट असा टोमॅटो राईस रेडी आहे. नक्की करून बघा घरात, शंभर टक्के तुमच्या सगळ्यांना आवडेल. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.